छगन भुजबळांनी भाजपसोबत जाण्याचे संकेत दिलेत. भाजपसोबत काम करण्यास काही अडचण नाही असं महत्वाचं आणि मोठं विधान माजी मंत्री छगन भुजबळांनी केलंय. राज्यपाल होणं म्हणजे तोंडाला कुलूप लावण्याचा प्रकार आहे. माजी मंत्री छगन भुजबळांचं विधान आहे. पुण्यातील एका मुलाखती दरम्यान छगन भुजबळांनी भाजपचं कौतुक केलेलं आहे.
परवाच्या दिवशी ह्या सरकारनं जे आहे काय 200 कोटी रुपयाचं जे आहे GR काढला. माझं काम करतायत तो लोक, फुले शाहू आंबेडकरांनी मानायला लागलं, मला काय करायचं आणखीन? मला काही अडचण नाही ना मग त्यांच्यावर काम करायला, काय अडचण आहे आपल्याला? जर ओबीसीना ते सपोर्ट करत असतील, फुले शाहू आंबेडकरांच्या रस्त्यावर जर चालत असतील तर आपल्याला काय अडचण नाही त्यांच्यावर काम करणं. आणि त्यामुळे मला त्याच्यामध्ये काहीही अडचण वाटत नाही त्यांच्याबरोबर काम करण्यामध्ये.
राज्यपाल होणार अशी पण चर्चा आहे. हो.
माझ्या तोंडाला कुलूप लावायचा प्रकार आहे. अहो राज्यपाल म्हणून मी करू काय? मी माझं काम आहे गोरगरिबांचं जे आहे, जिथे अडचण आहे त्यांच्यासाठी भांडणं. राज्यपाल होऊन मी भांडू शकणार आहे का? बोलू शकणार आहे का? का मला मी काय राज्यपाल पदाचा काही अपमान करू इच्छित नाही, तो मोठंच पद आहे बाबा, नाही तर म्हणून परत राज्यपाल पदाचा अपमान केला मला नाही, नाही. पण राज्यपाल पद म्हणजे जे आहे, ह्या ज्या गोष्टी म्हणून करायच्या आहेत, करू इच्छितो आहे, ह्या ओबीसीचं आणि भटक्या विमुक्तांचं आरक्षण आणि संरक्षण ते मी नाही करू शकणार नाही.